हा एकदम सांभाळून द्यावा लागतो इथे. आमचं सावंतवाडीचं शूट संपलंय, आता चाललोय वेंगुर्ल्याला. वाटेत मस्त कांदा भजी एक दुकान दिसलं, हादडले मजबूत. आम्ही रस्ता चुकलोय असं वाटतंय आम्हाला, कारण हो चुकलोय आपण. हे कोणाचं तरी घर आहे.
नाही, हेच आहे.
हे नाही रे, ते आपल्या गाड्या कुठे आहेत?
लोकेशन चुकीचं पाठवलं का?
एकदम वाईट रस्ता आहे, म्हणजे रस्ताच नाही आहे इथे. आणि त्यात मॅप्स लावला होता आम्ही, पण मी चुकलोय. आणि आत्ता मला जस्ट कळलंय की आमच्या लोकेशनपर्यंत गाडी येत नाही, सो आम्हाला गाडी पार्क करून पुढे चालत जावं लागणार आहे. हा रस्ता काय संपत नाही आहे. आमच्या सगळ्या कार्स इथे एका मागोमाग एक अशा पार्क झाल्यात, पण ते फार्म हाऊस आम्हाला कोणाला सापडलेलं नाही आहे. सगळेच म्हणतात इथेच आहे, इथेच आहे, पण इथेच म्हणजे कुठे? रस्ता इतका खराब आहे की आमची इनोवा तिथे चढू शकत नाही आहे, म्हणून आम्ही ह्या मिनी बसमध्ये बसलो आहे. आम्हाला असं सांगितलं की ह्याचे चाकं मोठी असतात, सो आपण मे बी जाऊ शकतो. वाट बघतोय. ती गाडीसुद्धा चढू शकत नव्हती, म्हणून हा एक मिनी ट्रक आहे, त्यात आम्ही बसलो आहे. इथे मागे दोघं जणं, पुढे दोघं जणं बसू शकतात आणि मागे पूर्ण ट्रक आहे, म्हणजे ते सगळं सामान लोड होणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बॅग्स मी एकावर एक अशा घेतलेल्या आहेत. ही तिसरी गाडी आम्ही चेंज केली आहे. इतके रोड वाईट आहे तिकडे, बेसिकली रोडच नाही आहेत. दगडातून असं एक पायवाट टाईप आहे, जरा मोठी पायवाट, आणि तिथून ह्या गाड्या जाणार आहेत. आता इथून पुन्हा आम्हाला चालायचंय.
दादा सांगतायत की पुढून राऊंड मारून तुम्हाला जावं लागेल.
अरे बापरे, रास्ता होगा ना.
सो बेसिकली 3 गाड्या बदलून सुद्धा आम्हाला तर चालावं लागणार आहे. वेगळाच एक्सपिरियन्स आहे. मजल दर मजल करत आम्ही पोहोचलेलो आहोत. लोकेशन छान आहे, पण आता अंधार असल्यामुळे दाखवू शकत नाही, उद्या सकाळी दाखवेन. रात्रीचं शूट करतोय. आवाज बघा माझा गेलाय, कारण सकाळी 5 वाजता उठलो होतो आणि तेव्हापासून आमचं संपूर्ण युनिट पूर्ण एनर्जी लावून शूट करते. खूप मेहनतीचं काम असतं हे. माझे डोळे बघू शकता, डोळ्यात झोप आहे, तारवटलेत माझे डोळे, पण आम्हाला सिक्वेन्स काही करून संपवायचंच आहे. थंडीसुद्धा आहे बाहेर थोडी आणि आज दुपारीच जो काही पाण्यामधला सिक्वेन्स केला होता त्यामुळे अंग सॉलिड दुखतंय बॉस. बट आमचं असं प्लॅनिंग आहे की न ब्रेक घेता आज रात्रभर शूट करायचं आणि उद्या संध्याकाळपर्यंत, म्हणजे ॲक्च्युली आम्ही 24 ऑलमोस्ट 36 तास कंटिन्यू शूट करणार आहोत. काल सकाळी 7 वाजता आम्ही शूट सुरू केलं होतं आणि आज दुसऱ्या दिवशी सकाळचे 4 वाजलेत. सगळेच थकलेत, पण तरीसुद्धा आम्ही शूट करतोच आहोत. आज आहे शूटिंगचा दिवस चौथा. रात्री फक्त 1.5 तास आम्ही झोपलोय, उठलोय, आता ब्रश केला आणि आता पटकन आम्ही शूटला सुरू करणार आहोत, कारण सूर्योदयाबरोबरचे काही शॉट आहेत ते आम्हाला इथे पटकन घ्यायचे आहेत.
नमो सात्विकं शिवं, नमो सात्विकं शिवं.
गणपती बाप्पा मंगल.
तर हा तो फार्म स्टे आहे.
बाहर बाहर चाहिए,
आतमध्ये आम्ही शूट करतोय. आतमध्ये एक खोली आहे जिथे आम्ही बेडरूम बनवलाय.
बाहर के शॉट के लिए चाहिए था, वो गिरा था. चलो.
वा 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 वा.
आणि तू ते बघितल्यावर पहिल्यांदा अनपेक्षित आहे ना, आधी कुठे गेला आणि मग ते आल्यानंतर हे आल्यावर ते असं होईल तुझं अचानक.
तर ह्या शूटमधलं आमचं दुसरं गाणं आम्ही शूट करतोय आणि यामध्ये असं आहे की सारंग मुक्ताच्या नकळत बेडरूममधून गायब होतो आणि तो चेहऱ्यावर एक मास्क लावतो आणि तो तिच्यासमोर येतो. सो मुक्ता आधीच चिडलेली असते कारण तिला न सांगता तो गेलाय आणि जेव्हा ती त्याला मास्कमध्ये बघते त्याच्या पुढे जी काही धमाल उडते त्यात त्यांचा रोमांस फुलत जातो. हे सगळं आम्ही आज शूट करणार आहोत. गाणं पण खूप छान आहे, चांद तू नभातला, संदूक या मराठी सिनेमा. 1.5 तास झोपलोय. वरवर मला खूप फ्रेश वाटते पण डोळ्याच्या आतमध्ये असं गरम गरम फील होते, कारण थोडंसं बर्नआउट झाल्याचं जे फिलिंग असतं ना ते डोळ्यांच्या आतमध्ये आहे. सो मी काय करतोय, ऐकून जे ड्रॉप असतात ते डोळ्यात टाकतो सो that डोळे थोडे थंड वाटतील. पुढच्या सीनची तयारी चालू आहे मागे. सानिया बघा ना, मखरात बसवलेल्या गणपतीसारखी दिसते.
चल घोड़ा उधर शिफ्ट कर ले, आइए उनके चल जा, इधर चल चल खड़ा कर, लाइट काट दे।
I hope तिने ऐकलंच नसेल मी काय बोललोय, पण ठीक आहे, हसते.
चलो खाली प्लेट लाओ,
हाँ
छोटा किलो डालो कोने में,
है ना.
ये कोने में डालो इधर।
Okay okay sir.
आपल्यावर आपल्या एका फॅन बरोबर आराम करताना आमची मुक्ता, ती जिथे जाते तिला तिथे तिचे फॅन लागतातच. सो तिने एक पोर्टेबल फॅनच विकत घेतला आहे. खरंच खूप सुंदर घर आहे तुमचं. मुक्ता, तुला आवडलं ना?
हो, लईच भारी आहे. मला तर अशी घरं लई आवडते आणि तुम्ही दोघं पण लई प्रेमळ आहात.
नेक्स्ट थिंग, 102चा 5. हे जे तुम्ही घर बघताय ना, त्याच्या असं केलेलं आहे ना कौलं बिवलं की असं गरम वारं आत येतच नाही, इकडून जातं तिकडून येतं, सगळं एअर कंडिशन वाटतं आतमध्ये.
अनबिलिव्हेबल.
ही तर लईच भारी गोष्ट आहे.
आता इथून खाली जायचंय, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इथून रस्ता बघा कसा आहे.
इधर से आने का है.
हा, ही सगळी पोफळीची बाग आहे. पाय एकदम सांभाळून द्यावा लागतो इथे. हे माझं युनिटला शोधतोय मी कुठे आहे. अच्छा, तिथे दिसले. ही पोफळी आहे म्हणजेच ह्याच्यावरती सुपाऱ्या धरतात, सुपारीची झाडं.
ऐसे नीचे जाएंगे ना, यहाँ से
ही बघा एक सुपारी, सुपारीचं वरचं हे आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये सुपारी होती. खूप सुंदर लोकेशन आहे हे शूट करायला. वरती इतकं ऊन आहे, दुपार आहे, पण इथे खूप सावली आहे, थंडावा आहे तुलनेनं. ह्या पोफळीच्या झाडांना रेग्युलर इंटरवलमध्ये पाणी द्यावं लागतं आणि त्यासाठी ही पाटाची व्यवस्था केलेली आहे. हे बघा, मी लहान असताना आमच्या गावी आमच्या भरपूर पोफळीच्या बागा होत्या. सो इथे आल्यावर त्या सगळ्या मेमरीज मला आठवतात. मला एक गोष्ट अजून आठवते की आमच्या गावची जी पोफळीची बाग होती तिथे बिबट्या यायचा. तिकडे कसा मोठा एक दगड होता, त्या दगडावरती संध्याकाळी 5 वाजले की तो बिबट्या हमखास लोकांना बघायला मिळायचा. आता पोफळीची बाग पण नाही आहे आणि I guess तो बिबट्या पण नसावा, कारण तिथे तर खूप जंगल वाढले आहे, तर कोणी फारसं तिथे जात नाही. तिथे हा लहानसा साकव आहे, तिथून आमचं युनिट चाललं आहे तिथे पुढे कॅमेरा घेऊन. तिथे कॅमेरा प्लेस करतील आणि ह्या साईडने आम्ही येऊ, म्हणजे हे दादा चाललेत तशी आमची एंट्री असेल. इथे आता पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात हा पर्या पाण्यानं खळाळून वाहत असणार. आता तुम्हाला दाखवतो ह्या पाटाचं पाणी कसं वळवतात. इथे बघा, इथून हा पाट आहे जो वरून आला आहे आणि इथे हा मुलगा आपल्या फावड्यानं आणि इथून हा मुलगा फावड्यानं ह्या नारळाच्या झाडाला पाणी देतोय आणि तिथून ते पुढे जातंय. म्हणजे एक पाटाचा एक प्रवाह इथून वाहतोय आणि एक जो त्याने वळवलाय तो इथून.
पण त्याचं कामावर परिणाम होतो आणि चेहऱ्यावर दिसतं ना, पोट बरं नाही आहे, चक्कर आली आहे, असं नाही चालणार अजिबात. अगं हा व्हिडिओ करतोय म्हणलं लगेच जरा दोन वाक्य वाढवली. हा, नाहीतर मी एवढं बोलतोय कशाला, तो पण रेकॉर्ड करतोय आपण.
अच्छा.
हे
कमाल लोकेशन आहे हे. इथे ही नदी आहे आणि इथे हा समुद्र, क्या बात आहे. आणि ती आमची बोट आहे ज्यामध्ये आम्ही जाऊन शूट करणार आहोत. सगळ्यांनीच आपले मोबाईल बाहेर काढलेत आणि सगळेजण फोटोज व्हिडिओज काढतायत. जस्ट मला एक विचार आला मनामध्ये की पुढे असं कधी वाटलं की मुंबई सोडून कुठे जाऊन शिफ्ट व्हावं, एक सेकंड होम, एक वेकेशन होम असं काही करण्याचा प्लॅन केला तर यार ही जागा कसली भारी आहे. खूप क्लिअर वॉटर आहे. इथे खालचा तळ दिसतोय. खूप सुंदर नितळ असं पाणी आहे. दादा, ही नदी आहे, कुठलं नाव काय?
होय, नदी खवणे, खवणे खाडी.
खवणे खाडी. तर ही खवणे नदी आणि सो बेसिकली ही समुद्राला मिळते म्हणून एक खाडी झाली आहे.
इंजिनही बरोबर नाही.
इंजिनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला असं ते म्हणतात.
लाईफ बोट्स हे नाही आहेत का जॅकेट? लाईफ जॅकेट
कशाला, मला येतं पोहता. नो फिअर when Roshan is here.
होता मलाही येतं,
कळलं का?
पण लाईफ जॅकेट काय उगाच बनवलेत ना.
उगाच बनवलं ज्यांना पोहता येत त्यांच्यासाठी.
नाही तरी लागतात.
नाही, कसलं सुंदर आहे.
यार ते पण दिसतंय.
इथून पण पाणी येते. हे बघ, एकदम ॲमेझॉनचे जंगल वाटतं ना. मँग्रोव्ह आहे ना हे, हे कांदळवन आहे, मँग्रोव्हची झाडं ती.
हम्म.
काहीसे कसलं सुंदर बॅकवॉटर आहे.
खूप सुंदर आहे.
तर यांनी इथे उभी केली.
अशी पॅरल.
शांतता इथे. आजूबाजूलाही कांदळवन आहेत.
घे रिवर्स घे मागे. ते ती चिखल उडायचे.
असं वाटतं खरंच फॅमिली बरोबर इथे आलं पाहिजे होतं.
ते दादा असतील तिकडे, बोट जस्ट थांबली आहे. नाही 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 नाही, आम्ही काय करत नाही, तुम्ही जा बिनधास्त.
ऐक देवा, हरली.
मग तसंच जायचं पाण्यावर, पाण्यासारखंच जायचं.
घाबरलीस?
हो, कदा कदा हरली.
तुझ्यासाठी जॅकेट आणलं ना आपण?
आणि काय कोण त्यांना माहिती
त्यांनी.
हो, पाण्यात बुडू नये म्हणून आम्ही डेनिम जॅकेट घेऊन आलोय. आणि हे ओपन झालं इथे.
नाही, इथे 5 फूट पाणी आहे.
ते दे दे मेरे हाथ में दे.
आणि हे माझं युनिट. सो कोकणच्या शूटचा आमचा हा शेवटचा शॉट आम्ही दिलेला आहे इथे. मस्त वातावरणामध्ये आम्ही एन्जॉय केले 4 दिवस शूटचे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपलंच आहे, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. This is Roshan Vichare signing off. मला माहिती आहे खूप आवाज असेल, पण हीच तर ब्युटी आहे.